बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे आयोजित एरो मॉडेलिंग शोची. गुरुवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून नेहरू नगर येथील एच ए ग्राउंडवर भव्य एरो मॉडेलिंगच्या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच भारतीय वायुदलातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व सदानंद काळे व त्यांच्या परिवाराच्या विशेष पुढाकाराने एरो मॉडेलिंग प्रदर्शन पिंपरी चिंचवड शहरामध्ये पार पडले. या एरो मॉडेलिंग शोच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थी तसेच नवीन उगवत्या पिढीसाठी वायुदलातील विमान कशा पद्धतीने काम करतात व ह्या विषयाची खोल माहिती या एरो मॉडेलिंग लाईव्ह डेमो शोच्या माध्यमातून देण्यात आली. महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांनी स्वतः या प्रदर्शनासाठी पुढाकार घेत भारतीय वायुदलाबद्दल शहरातील महानगरपालिकेअंतर्गतील विद्यार्थ्यांचे ज्ञान बळकट करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आल्याची भावना व्यक्त केली. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे एच ए ग्राउंडवर या ठिकाणी एरो मॉडेलिंगचा शो ऑर्गनाईज करण्यात आला, काय सांगाल याबद्दल?
आपला जे जल्लोष शिक्षणाचा प्रोग्राम आपण चोवीस पंचवीस जानेवारीला घेतला, त्याच्या एक प्रमाणे आज समारोप आपण छब्बीस जानेवारी आपला त्र्याहत्तरवा प्रजासत्ताक दिवसाच्या निमित्ताने आज करतोय. याच्यामध्ये अथर्व काळे आणि संपूर्ण काळे कुटुंबियांचा मार्फत जे काही आपला एरो शो झाला आहे, नक्कीच मुलांना तो आवडला असेल आणि आवडण्यापेक्षा पण याचे पुढे जाऊन याच्यापैकी काही मुलं इन्स्पायर होऊन काही पायलट होतील किंवा उद्या आपला एरो स्पेस इंजिनिअरिंगमध्ये जातील किंवा इस्रोमध्ये जातील. तेच आमचा याच्या मागचा एक हेतू आहे, जेणेकरून एक थोडा सायंटिफिक टेम्पर निर्माण व्हावा, मुलांना इन्स्पिरेशन राहावी. आणि आपला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या तर्फे अथर्व आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबचा खूप खूप धन्यवाद. त्यांनी आज एक खूप चांगला शो आपल्या मुलांच्यासाठी केलेला आणि शंभर टक्के मुलांना तो आवडला असेल. असाच वेगवेगळे शो आपण दरवर्षी जल्लोष शिक्षणाच्या सोबत करत राहणार.
अ, काय काय अजून वेगळं पण बघायला भेटणार आहे या वर्षात आपल्याला एरो मॉडेलिंगच्या माध्यमातून अजून काय काय होणार आहे?
आता पुढच्या वर्षी जेव्हा आपण जल्लोष शिक्षणाचा कार्निवल घेणार आहे तेव्हाच आम्ही तुम्हाला सांगू काय वेगळं असणार आहे. पण आता ड्रोन्सला वापरून, इतर गोष्टींना वापरून बरंच काही आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी वापरून करता येत आहे. आता रिसेंटली मी एक ड्रोनचा शो पण बघितला होता, तर काळे कुटुंबाचे त्यांचे थोरलं मुलगा आहे, त्यांना पण विचारत होतो मी, तर कदाचित ड्रोन्सला वापरून सुद्धा बरेच काही असा मुलांच्यासाठी शो आपल्याला करता येईल.
मी सुनंदा कैलास बोरसे, रहाटणी प्राथमिक कन्या शाळा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका.
अ, मी तिथे मोठ्या वर्गाला शिकवते. अ, आमच्या शाळेतील विद्यार्थिनी जे आहेत त्या स्लम एरियातील आहेत. एवढ्या प्रकारची विमानाची जी काही मॉडेल्स आहेत किंवा त्यांची जी काही ताकद आहे, मी आम्ही त्यांना फक्त प्रॅक् तोंडी सांगू शकलो नसतो, परंतु ज्या वेळेला त्यांना अ, अ, मोठ्या वर्गासाठी हे आयोजित करण्यात आलं तर एक आम्ही मा मोठं भाग्यच समजतो. कारण अशा अ, या प्रोग्रॅमला आम्ही विद्यार्थ्यांना विना अ, म्हणजे अ, कुठल्याही अ, पैसे न देता त्यांना हे अतिशय उत्तम असं प्रात्यक्षिक त्यांना प्रत्यक्ष बघायला मिळालं. ह्याचा मोठा अभिमान मुलींना पण आहे आणि आम्हालासुद्धा आहे. कारण अ, प्रजासत्ताक दिनानिमित्ताने अ, जे सैनिक अ, अ, म्हणजे अ, की अ, कशा पद्धतीने या अ, विमानातून ते स देशासाठीचं जे काही अ, संरक्षण आहे किंवा नवीन अ, लांब पल्ल्याचं जे काही अ, म्हणजे अ, त्यांचा जो काही अ, म्हणजे अ, जो शत्रू कसा टिपणार आहेत हे याच्यातून आम्ही विद्यार्थ्यांना वर्गामध्ये गेल्यानंतर नक्की सांगणार आहोत. कारण अ, म, हे मॉडेल पाहिल्यानंतर आम्ही विद्यार्थ्यांना अजून काय सांगू शकतो ही मोठी प्रेरणा आम्हाला मिळाली. अ, विद्यार्थिनींनी फक्त डॉक्टर इंजिनियरच बनावं किंवा अ, एकदम नॉर्मली जे काही रेग्युलर जे काही व्यवसाय आहेत त्यातच न करता अ, हा जो इतर व्यवसायापेक्षा वेगळ्या व्यावसायिक अ, अ, म्हणजे अ, उत्पन्नाचं जे साधन आहे त्याच्यापेक्षा हा जरा वेगळा आहे आणि विद्यार्थ्यांनी त्याच्यातून नक्की प्रेरणा घेऊन अ, भविष्यामध्ये त्याच्यामध्ये नक्कीच अ, अजून ज्ञान मिळवून त्या त्यामध्ये त्यांनी सहभागी व्हावं अशी मी अपेक्षा व्यक्त करते.